मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि आज आपण आलो होतो एस के ऑटो कासारवाडी येथे आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत यामाने लॉन्च केलेले एक्स एस आर एकशे पंचावन्न या बाईकचा. आणि या बाईकमध्ये तुम्हाला खूप सारे फीचर्स यामाने प्रोव्हाइड केले आहे. तुम्हाला पण कोणत्याही यामाच्या प्रोडक्टबद्दल इन्क्वायरी असेल तर कासारवाडी एस के ऑटो येथे एकदा तुम्ही नक्की भेट द्या. आज आपल्यासोबत आहेत साईनाथ सर आणि साईनाथ सर आपल्याला या गाडीची पूर्ण माहिती देणार आहे. तर सर, ही गाडी मी जेव्हा पहिल्यांदा बघितली होती तेव्हा मला देखील ही गाडी खूप आवडली होती, कारण की यामाने जो एक मध्ये गॅप होता तो गॅप भरून काढलेला आहे या गाडीने. तर तुम्ही या गाडीबद्दल कोणती माहिती आपल्याला जे व्ह्युअर्सला देऊ शकता?
गाडी जसं तुम्ही म्हणले सर, गाडी यामाच्या कंपनीने जी लॉन्च केली आहे, सर्वात बेस्ट गाडी आतापर्यंत आपण रेट्रो लुकमध्ये बोलू शकतो की याच्या कम्पॅरिझनमध्ये जसं की हंटर वगैरे आहेत, त्याचे लुक थोडेफार आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतात.
हा, ओके. हो, हंटर आहे. हो,
जे असे भरपूर कस्टमर्स की त्यांना रेट्रो लुक पाहिजे नाही, पण यामा कंपनी आतापर्यंत तशी कुठली गाडी येत नव्हती.
गाडी बनवलेली नव्हती.
तर ह्या गाडीसाठी भरपूर असे कस्टमर होतात की ते वेट करत होते. भरपूर तीन ते चार वर्ष झाले की सगळे कस्टमर वेट करत होते ह्या गाडीसाठी.
हो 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 हा
तर आत्ता त्यांनी लॉन्च केली ह्या मंथमध्ये, तर भरपूर चांगला रिस्पॉन्स आहे या गाडीचा.
ओके.
ह्याच्यामध्ये आपल्याला one fifty five liquid cool engine engine येतं आणि टायर साईज पण आपण बघू शकतो, चांगले टायर साईज दिलेत ब्रॉडमध्ये.
इंजिन, हो. हो, ब्रॉडमध्ये टायर
सेव्हन्टीन इंचेसचे टायर साईज येतात. मागचा जे व्हील बेस आहे, चांगला टायर साईज त्याचा येतो, वन फोर्टी सेव्हन्टी असल्याची टायर साईज येते.
टायर प्रोफाईल आहे त्याची.
येस
आणि सर, हे सेम इंजिन जे आर वन फाय मध्ये येतं ते सेम इंजिन आहे ना?
येस हो, same engine R one five आणि एम टी ह्याच्यामध्ये सेम इंजिन यूज केलेलं आहे.
सेम इंजिन आहे.
हो, चांगला परफॉर्मन्स येतो, टॉर्क वगैरे बी चांगलं येतं.
ओके. आणि टॉर्क पण चांगला आहे, अठरा पॉईंट दोन पी एस चा पॉवर देखील या गाडीमध्ये आहे.
थर्टीन पॉईंट फोर टॉर्क येतो ह्याचा.
आणि गाडीची तुम्ही ओव्हरऑल जो लुक जर बघितला आणि पूर्ण फील जो आहे गाडीचा एकदम रेट्रो दिलेला आहे. याच्यामध्ये कॅफे रेसर एक एडिशन देखील येतो. आणि तुम्ही याचा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बघितला, तुम्ही गाडीची ओव्हरऑल डिझाईन बघितली, यामाने म्हणजे जे हंटर थ्री फिफ्टी आहे त्याची एक पोकळीच भरून काढलेली आहे. तुम्हाला जर रिलायबल गाडी घ्यायची असेल आणि तुम्हाला यामाचीच गाडी घ्यायची असेल, तुमच्याकडे पहिली यामाची एखादी व्हेकल असेल आणि तुम्हाला जर ही गाडी घ्यायची असेल तर एकदम परफेक्ट गाडी. आता मी जर गाडी घ्यायला एखाद्या शोरूम मध्ये गेलो तर माझ्याकडे सर दोन ऑप्शन असायचे. माझ्याकडे एक थ्री फिफ्टी सीसी मध्ये जाण्याचे एक ऑप्शन असायचा रेट्रोसाठी, किंवा मला आर वन फाय घ्यावं लागायची. पण मला आर वन फायचा मला पोश्चर आवडत नव्हता.
हो
बऱ्याचशा जणांना हातामध्ये त्या हात दुखतात आर वन फायच्या रायडिंग पोश्चरमुळे.
हो हो राजेंद्र
आणि मला एक तर एफ झेडचा जो थोडासा अंडर पॉवर इंजिन वाटायचं. यामाने ही गाडी जी लॉन्च केली आहे ना, आणि एम टीचा काय होतं सर, एम टीचा थोडासा सीट थोडंसं शॉर्ट आहे, त्याच्यामुळे ती यंग जनरेशनला घेऊ शकता तुम्ही.
सेटिंग बर
पण डेली राईड तुम्ही डबल जर गाडीवर बसून जर राईड करणार असाल तर तुम्हाला एम टी तेवढी काय जास्त उपयोगाची नाहीये.
बरोबर.
तर या गाडीमध्ये यामाने पूर्ण पॅकेज दिलेला आहे. म्हणजे ही जी गाडी आहे ना, या गाडीमध्ये तुम्हाला ओव्हरऑल तुम्हाला सर्व फीचर डिजिटल देखील भेटतायत, तुम्हाला चांगला पॉवर देखील भेटतोय, टायर देखील वाईट भेटतायत आणि तुम्हाला बऱ्याचशा याच्यामध्ये कलर स्कीम देखील या गाडीमध्ये भेटतायत. आणि ही गाडी म्हणजे मी बघितली पहिल्या क्षणीच मला ही गाडी आवडलेली होती. आणि तुम्हाला या गाडीमधले जर कलर जर दाखवली मी, तर या गाडीमध्ये हा ग्लॉसी रेड एक कलर येतोय. याच्यामध्ये तुम्हाला जे अलॉय आहेत गाडीचे ते ब्लॅकमध्ये येत आहेत आणि बाकीचा जो रेड कलर आहे, इथे रेड ॲक्सेंट आहे, इथे पण रेड आहे आणि हा जो ब्लॅक कलर आहे हा तुम्हाला ग्लॉसीमध्ये येतोय. त्याच्यानंतर हा कलर देखील आहे ब्ल्यू. या ब्ल्यू कलरमध्ये हा थोडासा डार्क ब्ल्यू शेडमध्ये आहे, स्काय ब्ल्यू थोडासा वाटतोय तुम्हाला, रिअल लाईफमध्ये थोडासा वेगळा दिसणार आहे. इथे स्काय ब्ल्यू आहे आणि इथे डार्क ब्ल्यू आहे, पण ही गाडी देखील ग्लॉसीमध्ये आहे. नीचे अलॉय देखील ब्लॅकच आहे दोन्ही पण. आणि येथे हे जे फोक्स आहे त्याचे समोरचे फ्रंट सस्पेन्शन हे तुम्हाला अपसाईड डाऊनच आहे आणि त्याच्यानंतर हे गोल्डन येत आहे. म्हणजे या गाडीचा जो ओव्हरऑल लुक आहे ना, इथे तुम्हाला गोल्डन स्ट्रीप दिलेला आहे, त्याच्यामुळे हे देखील गोल्डन याच्यासोबत मॅच केलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त ही गाडी ओव्हरऑल दिसते. हा कलर देखील चांगला दिसतोय. आणि ज्यांना अशी ल-, जास्त भडक कलरची आवश्यकता नाही किंवा ज्यांना असे जास्त ब्राईट कलर आवडत नाहीत त्यांच्यासाठी Yamaha हा सिल्वर कलर देखील लॉन्च केलेला आहे. याचे जे फोक्स आहेत ते ब्लॅक आहेत, याचे जे रिम्स आहेत ते देखील ब्लॅक आहेत आणि गाडी ओव्हरऑल एकदम म्हणजे सिम्पल तुम्हाला वाटते, एखाद्याला जास्त कलर स्कीम वगैरे जास्त वेगळ्या वेगळ्या आवडत नसतील त्यांच्यासाठी. तर सर या गाडीची प्राइस आपल्याला किती, अं, लाखापर्यंत जाते आणि ऑन रोड प्राइस किती आहे आणि एक शोरूम प्राइस किती आहे?
एक शोरूम प्राइस इथे एक लाख पन्नास हजार सहाशे पर्यंत जाते.
हो,
ऑन रोड आपल्याला around one one lakh ninety पर्यंत ऑन रोड आपल्याला येते.
ऑन
यामध्ये परत यामाच्या आता नवीन आलेले अं, जी वॉरंटी आहे, टेन इयर्स इंजिनची वॉरंटी आपल्याला भेटते.
हा
की याच्यावरून आपल्याला कळतं की यामाचं इंजिन किती रिलायबल आहे.
टेन इयर्स. हो,
ते कॉन्फिडेंटली आपण दहा दहा वर्षाची जर का वॉरंटी आपल्याला भेटतीये, तर पूर्ण आपण दहा वर्ष जर का गाडी यूज करतो, मोस्टली तर एवढे कोण यूज करत नाही आता.
ओके, नाही नाही आता
जरी यूज करत असेल तर माइंड आपलं फ्री राहणार की इंजिनमध्ये जर का काय आपलं काही इश्यू निघतोय तर ते आपलं फ्री ऑफ कॉस्ट त्यामध्ये होणार आहे.
हो इश्यू निघतोय. म्हणजे इंजिन मध्ये जर इंटरनल काही डॅमेज वगैरे जर झालं, पिस्टन वगैरे सर्व त्याची वॉरंटी यम असते दहा वर्षापर्यंत कव्हर करणार.
हो हो वॉरंटीमध्ये येते. Yes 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 right.
म्हणजे तुम्ही एकदा गाडी जर घेतली तर तुम्हाला चिंता करायची काही कारणच नाही. आणि तुम्हाला पण माहिती आहे, माझ्याकडे देखील एफ झेड एस आहे, मी पण चार पाच वर्षापासून वापरतोय. मी फक्त गाडीचे जे रनिंग पार्ट आहे, टायर वगैरे, ब्रेक पॅड त्यांचाच मेंटेनन्स करतोय. गाडीमध्ये मला आतापर्यंत कुठलाही कसलाही प्रॉब्लेम फेस करावा लागलेला नाही. आणि या गाडीची ओव्हरऑल डिझाईन मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. गाडीची ओव्हरऑल डिझाईन जर बघितली तुम्ही तर जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे इथे तुम्हाला रेट्रो स्टाईलमध्ये, म्हणजेच इथे तुम्हाला राऊंड तुम्हाला बघायला भेटतंय. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्व त्याच्यात फीचर्स बघायला भेटते. इथे स्पीड बघायला भेटतो, इथे तुम्हाला गिअर इंडिकेटर आहे, त्याच्यानंतर इथे तुम्हाला टाइम देखील बघायला भेटतो आणि इथे तुम्हाला फ्युल किती आहे तुमच्या गाडीमध्ये ते बघायला भेटते. इथे तुम्हाला ऑन ऑफ स्विच भेटते. त्याच्यानंतर इथून तुम्ही हॅझार्ड लाईट देखील या गाडीचे ऑन करू शकता आणि इंडिकेटर ते या गाडीमध्ये एल ई डीज आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्हाला पाससाठी स्विच आहे, इथे हॉर्न आहे आणि इथे तुम्हाला इंडिकेटर्स आहे. एम टी सारखी याची पोझिशन आहे, हे वरती हॉर्नचं बटन आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला फ्युल टँक आहे आणि इकडून तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर तुम्हाला इंजिन एकदम हे आर वन फायचंच इंजिन आहे, पण एकदम उत-, उत्तम प्रकारे त्यांनी सर्व हाईड केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला नेकेड चेन भेटते. त्याच्यानंतर आपण बॅक लुक जर बघितला तर तुम्हाला रेट्रो स्टाईलमध्ये याचा टेल लॅम्प मिळतोय राऊंडमध्ये आणि बघायला एकदम मस्त वाटतंय. तुम्हाला वाटणारच नाही की एकशे पंचावन्न सीसीची बाईक आहे. त्याच्यानंतर इकडची आपण ओव्हरऑल डिझाईन जर बघितली तर इथे तुम्हाला अशा प्रकारे डिझाईन मिळते या सायलेन्सरवरती.
त्याच्यानंतर तुम्हाला इथे कूलंट फिल करायला आणि इथे रेडिएटर मिळतंय. म्हणजे हे वॉटर कूल इंजिन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सर्व ऑप्शन तिथे मिळतोय. आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला अपसाईड डाऊन फोक्स देखील इथे मिळत आहे. आणि हेडलाईट जर आपण बघितलं तर तुम्हाला all L E D headlight मिळतोय. आणि याच्यामध्ये देखील इथे एक्स एस आर असं यांनी इथे ब्रँडिंग केलेली आहे. आणि समोरून लुक गाडीचा एकदम मस्तच दिसतोय. आणि पूर्ण ओव्हरऑल गाडी म्हणजे एकदम बेस्ट पॅकेज आहे. तुम्हाला देखील Yamahaची गाडी, तुम्हाला आर वन फाईव्हचा पोस्चर जर आवडत नसेल तर तुम्ही ही गाडी नक्की चेकआउट करू शकता. आणि या गाडीमध्ये तुम्हाला स्लीपर्स आणि असिस्ट क्लच देखील मिळतोय आणि त्याच्यात ट्रॅक्शन कंट्रोल देखील तुम्हाला या गाडीमध्ये मिळतोय. आणि बाकीचं अकरा लिटरची तुम्हाला फ्युल टँक कॅपॅसिटी देखील या गाडीमध्ये मिळते. आणि ही जी गाडी आहे ना, ओव्हरऑल पॅकेज तुम्हाला एकदम मस्त आहे. तुम्हाला सर्व इलेक्ट्रॉनिक देखील मिळत आहेत, तुम्हाला इंजिनचं Power देखील मिळतोय. आणि इलेक्ट्रिक गाडी वापरायचं तुम्हाला जर कटकट नको आहे तर ही गाडी तुम्ही एक एकदा नक्की चेकआउट करू शकता. आणि तुम्हाला देखील ही गाडी चेकआउट करायची असेल तर एस के ऑटोला तुम्ही एकदा नक्की भेट द्या. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्या सरांचा नंबर आहे आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती देखील ॲड करतो. आणि या गाडीचं ॲव्हरेज जर तुम्ही बघितलं ना, या गा एफ झेडचं देखील ॲव्हरेज एकदम मस्त होतं आणि या गाडीचं देखील ॲव्हरेज तुम्हाला फिफ्टी फाय म्हणजे पंचावन्न पर्यंत मिळणार आहे. तर ही गाडी एकदम ओव्हरऑल बेस्ट पॅकेजच आहे. तर तुम्हाला देखील गाडी घ्यायची असली तर नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.